महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस मानधनाबाबत मोठी खुशखबर दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. पहा सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा मार्ग मोकळा. मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी. अहिल्यानगर अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा निधी वितरित खर्च करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या सालासाठी दोन हजार एकशे नऊ पॉईंट बहात्तर कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. यापूर्वी एक हजार चारशे सत्याऐंशी पॉईंट अडोतीस कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.